YAWATMAL शहराला पर्यायी पाणी पुरवठा करण्यासाठी अमृत योजनेवर कोट्यावधी रुपये खर्च करण्यात आले. प्रत्यक्षात ही योजना अजूनही पूर्ण झालेली नसून नागरिकांना आठ ते दहा दिवस आड पाणी पुरवठा केला जातोय. सदर योजनेची अशी विदारक परिस्थिती असताना गुपचूपपणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दिशाभूल करून अमृत योजनेचे लोकार्पण करण्यात आल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. पंतप्रधानांची दिशाभूल केल्याप्रकरणी जबाबदार अधिकारी तसेच लोकप्रतिनिधींवर फौजदारी कारवाई करण्याची मागणी काँग्रेसचे कोषाध्यक्ष ओम तिवारी यांनी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. आज त्यांनी यवतमाळ येथे आयोजित पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. अमृत योजनेचे काम सन दोन हजार एकोणीस मध्ये पूर्ण करावयाचे होते, मात्र कंत्राटदाराच्या अडेलतट्टू धोरणामुळे तसेच सत्ताधारी आमदाराच्या निष्क्रियतेमुळे ही योजना आजही पूर्ण झालेली नाही. त्यामुळे नागरिकांना दहा दिवस आड अशा पद्धतीने पाण्याचा पुरवठा करण्यात येत आहे. ही योजना पूर्ण करीत असताना मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्यामुळे पाच वेळा पाईपलाईन फुटून शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले. सरते शेवटी अठ्ठावीस किलोमीटर पाईपलाईन नवीन टाकावी लागली. आजही या योजनेतील कामे पूर्ण झालेली नाहीत. आमदार मदन येरावार यांनी वारंवार नागरिकांना या योजनेतून आठवड्यातील सातही दिवस चोवीस तास पाणी पुरवठा करण्यात येणार असल्याचे सांगितले. प्रत्यक्षात दहा दिवस आड पाणी पुरवठा केला जातोय. त्यामुळे यवतमाळात नागरिक संताप व्यक्त करतायत. एकीकडे नागरिक पाण्यासाठी टाहो फोडत असताना अमृत योजनेचे श्रेय घेण्याचा प्रयत्न करणारे भाजपाचे आमदार मदन येरावार यांनी आता देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची सुद्धा दिशाभूल केल्याचे समोर आले आहे. आमदार महोदयांनी नगर परिषद प्रशासनावर दबाव टाकून अमृत योजनेचे लोकार्पण करण्यास भाग पाडल्याचा आरोप ओम तिवारी यांनी केलाय.
आजचा विषय असा आहे की भारतीय जनता पार्टीचा प्रचार, प्रसार आणि भ्रष्टाचार हे जे कार्यक्रम पूर्ण देशामध्ये चालू आहे, त्याचप्रकारे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा, आपल्या शहरामध्ये सुद्धा जे यवतमाळमध्ये जे अमृत योजना आहे ते पूर्णत्वात आली नाही, त्यानंतरसुद्धा त्याचा लोकार्पण करण्यात आलेला आहे. याचा आमचा विरोध आहे. कोणत्याही घरी चोवीस तास नळची सेवा नाही आहे आणि यांचा पहिला फेज, दुसरा फेज, कोणताही फेज यांचा कंप्लीट झालेला नाही आहे. जे पाईपलाईन केलेली आहे ते सुद्धा फुटलेली आहे, रडखडलेली आहे. अतिशय निकृष्ट दर्जेचा यांचा काम यांनी कर केलेला आहे. आजपर्यंत ते काम पूर्णत्वात आलेलं नाही आहे. हा याचा विरोध आणि याची तक्रार करिता आणि यांनी जे ओबेरॉय हॉटेलमध्ये काल जे दोन ऑक्टोबर रोजी याचा लोकार्पण सोहळा केला, याचा निषेध करण्याकरिता आज आम्ही हे पत्रकार परिषद घेतलेली आहे.
MAHANEWS सेवन करिता अक्रम दिवान, यवतमाळ.